महामानवांनी तुम्हासाठी हुतात्मा अर्पित केलं, त्या सर्वच्या सर्व महामानवांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतोय. या विशाल अशा मोर्चाला उपस्थित असलेले यवतमाळ जिल्ह्यातील व जिल्ह्याच्या बाहेरून आलेल्या समस्त माझ्या आदिवासी बांधवांचं खूप खूप अभिनंदन करतोय. आपल्या या मोर्चाला समर्थन देण्याकरिता आलेले सर्वच्या सर्व राजकीय पुढारी, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी मंत्री फुके साहेब, सन्मान्य आमचे मामा किनवटचे आमदार भीमरावजी केराम, दशरथजी मडावी, या कार्यक्रमाचा प्रामुख्याने ज्यांनी आयोजन केलं ते राजूजी चांदेकर असेल, ॲडव्होकेट प्रमोद घोडाम असेल किंवा किरणभाऊ कुमरे असेल किंवा पूर्णच्या पूर्ण आयोजन समिती, या सर्वांचं मी मनस्वी खूप खूप अभिनंदन करतो. या मोर्चाला अनेक लोकांनी आपलं मार्गदर्शन व्यक्त करताना आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मी आपला कार्यकर्ता म्हणून, समाजसेवक म्हणून मी तुमच्याकडे हात जोडून विनंती करतोय की महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यामध्ये आपले मोर्चे चालू आहे. आदिवासी समाज हा शांत आणि संयमी समाज आहे, पण हे विसरून चालणार नाही. ही आदिवासीची औलाद हे राज्य शासन करते. आमचा इतिहास सांगतो आम्हाला, 1750 वर्षाचा इतिहास आहे आमचा. या गोंडवानाच्या भूमीवर अनेक राजे महाराजे होऊन गेले, गडकिल्ले आमचे आहे. आमची ही संस्कृती आहे, कोणाला डिजवायची नाही. पण लक्षात ठेवा, ज्यांनी कोणी आम्हाला डिजवण्याचा प्रयत्न केला त्याला खाली घेतल्याशिवाय राहणार नाही, हा आमचा शब्द आहे तुम्हाला. अरे, ही आग कोणी लावली माहित आहे का तुम्हाला? ही आग आपल्या जिल्ह्यातून लागलेली आहे. हा आपला आग कोणी लावलेला आहे? आपल्या जिल्ह्यातून लावलेला आहे. आणि आम्हाला लोक काय म्हणतात माहित आहे का? ज्या बंजारा बहुल भागातून राजू तोडसाम निवडून येतो, त्या बंजारा बहुल भागातून आमचे मामा किनवटचे केराम मामा निवडून येतात, त्या ठिकाणी लोक म्हणतात की पुढच्या वर्षी पाहू राजू तोडसाम कसा निवडून येतो तो. अरे, ज्या समाजाने मला जन्म दिला त्या समाजाच्या संरक्षणासाठी माझं बलिदान जरी केलं तरी चालेल, मी माझ्या समाजासाठी समर्पित आहे. आग तुम्हाला लावता येते, आग आम्हाला विझवता येते. या राज्याचे माननीय मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय संजूभाऊ राठोड यांनी एक बैठक घेतली मुंबईला. मुंबईला बैठक घेण्याच्या पूर्वी बंजारांनी आरक्षण मागितलं नव्हतं, लक्षात ठेवा. बंजारांनी आरक्षण मागितलं नव्हतं. आरक्षण कधी मागितलं? ज्यावेळेस संजूभाऊ राठोडने मुंबईला बैठक घेतली आणि त्या बैठकीत सांगितलं, आम्हाला एसटीचं आरक्षण पाहिजे. ज्यावेळेस महाराष्ट्राचा संपूर्ण आदिवासी उतरला, सर्वच्या सर्व 26 आमदार उतरले, त्यावेळेस त्यांची भूमिका बदलवली. आणि माझे सर्व बंजारी बांधवाचे नेते आम्हाला आता म्हणतात, राजूभाऊ, आम्हाला एसटीची मागणी नको आहे, आम्हाला आदिवासीची मागणी नको आहे, आम्हाला आदिवासीमध्ये वर्गीकरण करून एसटीची बी भूमीची मागणी करा. बी वर्ग मागत होते आता. आणि याचा अर्थ समजून घ्या.